नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. न्हावे गावात मैथिलीच्या पार्थिवावर आज केले अंत्यसंस्कार. मोठा जनसमुदाय अंत्यविधीसाठी हजर. अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघातात न्हावेगावची हवाई सुंदरी मैथिलीच्या पार्थिवावर आज सतरा जून रोजी न्हावेगावच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण झाले होते. संघर्षातून आणि कष्टातून हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न साकार करणाऱ्या मैथिलीने आपल्या मेहनतीच्या जोरावर एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम मिळवले होते. घराची जबाबदारी लहान वयातच अंगावर घेतलेली ही मैथिली आपल्या भावंडांना शिकवून मोठं करण्याचं स्वप्न पाहत होती. मात्र तिचं हे स्वप्न अधुरच राहिलं आहे. आज न्हावे गावातील स्मशानभूमीवर तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उरणचे आमदार महेश बालदी, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी मैथिलीच्या कुटुंबाचे सांत्वन केले. या प्रसंगी हजारो ग्रामस्थ, नातेवाईक आणि मैत्रिणींच्या अश्रूंनी वातावरण भारून गेले होते. तिच्या आईच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं आहे. एअर इंडियाकडूनही शोक व्यक्त करण्यात आला असून या अपघाताच्या चौकशीसाठी केंद्र सरकारकडून समिती स्थापन करण्यात आली आहे. मैथिलीच्या संघर्षमय जीवनाचा प्रवास आणि अपघाती मृत्यू यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या अंत्यविधीसाठी पनवेल, उरण परिसरातील विविध प्रकारचे पदाधिकारी सह सर्व क्षेत्रातील वरिष्ठ नेते, नागरिक उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकरसह तृप्ती भोईर, न्हावा, पनवेल.